डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या बसचा भीषण अपघात हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती झाला होता आणि याच एक्सप्रेस हायवेवरती समोरच्या ट्रॅक्टरला धडकून बस ही सरळ हायवे सोडून खाली जवळपास 30 ते 35 फूट खाली ही गेली होती. तुम्ही पाहता हे समोर पूर्णपणे असा खोल खड्डा आहे, पाईपलाईन आहे समोर आणि याच खड्ड्यामध्ये जाऊन ही बस आदळली होती आणि याच्यामध्ये आहे ते 54 हे प्रवासी होते, वारकरी होते जे पंढरपूरला चालले होते, डोंबिवलीवरून हे निघाले होते आणि याच अपघातामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये इथे जखमी सुद्धा लोक झालेले आहेत. जवळपास 5 लोक आहेत ते मयत झालेले आहेत आणि 7 ते 8 लोक हे जखमी झालेले आहेत. आपल्यावर या ठिकाणी स्वयंसेवक संस्थेचे संस्थापक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल तुम्ही, या लोकांना बाहेर काढलं होतं, बसमध्ये लोक अडकले होते, काय परिस्थिती होती?
आज साधारणतः 12:30च्या म्हणजे 12:54ला आम्हाला कॉल मिळालेला. कॉल मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. या ठिकाणी ट्रॅक्टरला धडकून जी बस आहे ती खाली गेली होती आणि बसमध्ये काही जे जखमी लोक होते त्यांना या ठिकाणी असलेल्या पनवेलच्या टीम्स असतील, IRB patrolling असेल, डेल्टा फोर्स असेल, महाराष्ट्र सुरक्षा बल असेल आणि इथली देवदूत यंत्रणा असेल, त्याचबरोबर इकडं पळसपा आणि आजूबाजूची जी पोलीस यंत्रणा आहे ती या ठिकाणी आली आणि त्यांनी प्राथमिक स्वरूपात काम सुरू केलं. ते सुरू झाल्यानंतर आम्ही ज्या वेळेला बोललो त्या ठिकाणी बसमध्ये दोन व्यक्ती अडकलेल्या होत्या. त्या व्यक्तींना अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्याचं काम आम्ही केलं आणि जेवढे जे लोक जखमी होते त्यांना त्वरित आपण MGM हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. एकूण साधारणतः 52 ते 54 लोक त्या बसमध्ये होते आणि 5 एक लोकांची मृत्यू झाल्याची या ठिकाणी म्हणजे खबर आम्ही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये नेमका मी आकडा सांगू शकत नाही, परंतु या ठिकाणी भीषण अपघात होता आणि सर्वांची तत्काळ मदत मिळाल्या कारणाने त्या अपघाताची तीव्रता अजून कमी झालेली आहे असं मला वाटतं.
सर, 54 प्रवासी होते, संपूर्णपणे बस खाली जाऊन उलटलेली होती, तर काय अडचणी निर्माण झाल्या त्या लोकांना बसमधून बाहेर काढण्यासाठी?
निश्चितच अडचणी होते. एक तर अंधार होता आणि चिखलामध्ये ही गाडी असल्या कारणाने रेस्क्यू ऑपरेशनला बरीच अडचण येत होती आणि हा टोटली एकदम अंधारा भाग आहे आणि म्हणजे खोल खड्डा असल्या कारणाने चिखल आणि घसरण्याची अशी परिस्थिती होती, त्यामुळे आम्हाला अडचणी निर्माण होत होत्या. परंतु शेवटी अशा डिझास्टरमध्ये असं काम करावं लागतं, आम्ही त्या पद्धतीने काम केलेलं.
12:45च्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण 54 लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण 42 लोक MGM हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे 3 लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये MGM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत.
नक्कीच आपण पाहतो की भीषण अपघात झाला होता, 54 प्रवासी होते, मात्र सुदैवाची बाब म्हणजे 5 लोक जरी मयत झाले असले तरी बाकी लोकांच्या या ठिकाणी गंभीर दुखापत होण्यापासून ते लोक वाचलेले आहेत. विनायक पटेल, ABP Majha, expressway, Panvel.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.